दुसऱ्या पत्नीने केली पतीची हत्या, पतीला होत्या दोन बायका, आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. अधिक माहिती अशी की विंचूर गवळी सय्यद पिंपरी रोडवर एक वस्तीवर सासू सासऱ्यांना भेटण्यासाठी गुजरात सुरत येथून भाल्या पवार हे पत्नी समवेत आले होते. काही वर्षांपूर्वी भाल्या पवार याचे दुसरे लग्न झाले होते. त्याची दुसरी पत्नी ही त्याच वस्तीवर राहत होती. भाल्या पवार हा गावोगावी जत्रेमध्ये खेळणे विकण्याचा व्यवसाय करत होता. सध्या तो बऱ्याच वर्षापासून सुरत येथे पहिल्या पत्नीसोबत राहत होता. त्याला पहिल्या पत्नीची अकरा वर्षांची मुलगी आहे. दुसरी पत्नी ही काही दिवस सुरतला त्याच्याजवळ राहत होती. मात्र तू पहिल्या पत्नीकडे जास्त राहतो, माझ्याकडे लक्ष देत नाही, हा तिला राग होता आणि त्याच रागाच्या कारणावर दुसऱ्या पत्नीनं पवार याचा काल रात्री धारदार शस्त्रानं आपल्या दोन भावांच्या मदतीनं भाल्या पवार याचा खून केलाय. यावेळी त्याच्या पहिल्या पत्नीने आणि नातेवाईकांनी त्याला शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलाय. घडलेल्या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली.
काल दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री आठ वाजता सुमारास अ, हिंदुस्तान नगर, आडगाव शिवार त्या ठिकाणी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. अ, त्यात त्यातील मयतास दोन अ, पत्न्या होत्या. त्यापैकी दोन नंबरची जी पत्नी आहे तिने तिच्या दोन भावांसह आणि अजून इतर दोन साथीदारांसह अ, घरगुती वादातून ते त्यांच्यात अ, वाद झाला आणि त्यातून अ, तो वाद विकोपाला जाऊन त्यांनी त्याचा अ, खून केलेला आहे. अ, सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. अ, यातील मयत हा गुजरात राज्यात राहणारा असून तो तिथे खेळणी विक यात्रेमध्ये खेळणी विकण्याचा त्याचा व्यवसाय आहे अ, आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.